पंचवीस मिनिटावर शिवपुरी आहे, त्या ठिकाणी एक पंचकर्म सेंटर चालतं.
होय.
तर ते पंचकर्म सेंटर पाहायला आपण एकदा या. जे जगभरात अनेक ठिकाणी पंचकर्म आहे. मुळात पंचकर्म हे बावन्न दिवसाचं आहे, आम्ही सात दिवसही करत नाही, त्यातल्या त्या एकवीस दिवसाचं आहे. तर हे फॉरेनचे लोक जे आहेत तर हे तिथे निरंतर पंचकर्म करायला महिना महिना तिथे येतात. पण एकटे नाही, तो ग्रुपच्या ग्रुप येतात, बावीस जणांचा, चोवीस जणांचा, बारा जणांचा ग्रुप येतात, महिनाभर राहतात, तिथं पंचकर्म करतात. आत्ता जर सगळ्या एस के सरांनी, नाना गायकवाडांनी सांगितलं, तर ती मुळात आपण एकदा भेट दिली, काही जणांनी भेट दिलेली आहे, ती मुळात ती यज्ञभूमी आहे. तो सगळा भाग जर बघितला आपण, तो कमर्शियल भाग कुठेही नाही आहे. की तिथं हळद, कुंकू, उदबत्ती, खडीसाखर, पेढा, हा गंडा तो गंडा, ही पूजा ती पूजा, हा तावीत, असं काही नाही आहे.
काही मिळणार नाही.
आप ते एका वाक्यात जर सांगायचं असेल तर आपल्या व्यक्तिमत्व विकास करण्यासाठी अग्निहोत्र ही जी संकल्पना, आपला व्यक्तिमत्व विकास करण्यासाठी अग्नि, म्हणजे त्याचा एका वाक्यात उल्लेख करायचा असेल तर म्हणजे आपल्या मनामध्ये एक दोन तीन मिनिटं बोलतो आपल्या, म्हणजे आपल्या मनात असा अनेकदा विचार येतात की हा असा का वागतो आहे, हवा दूषित आहे, पाणी दूषित आहे, अन्न दूषित आहे, सगळं दूषित आहे. दूषित नाही, फक्त अग्नी आहे. आणि ती अग्नीची उपासना सकाळ संध्याकाळ करण्याची उपासना आहे. दोन मिनिटाचा फक्त ती उपासना आहे. सूर्योदय आणि सूर्यास्त, गाईच्या शेणाच्या गौऱ्या, गाईचं स्तूप, अखंड तांदूळ, त्याची आहुती. तो जो वायू आपल्या घरात निर्माण होतो, त्यातनं सकाळी जे आपण अग्निहोत्र करतो तर आपल्या घरामध्ये सगळ्या ठिकाणी जगामध्ये प्रदूषण आहे, पण ज्या ठिकाणी अग्निहोत्र आहे त्यातनं ते प्रदूषण कमी होतं आणि तो भाग जो आहे तो चैतन्यमय होतो. हे सायन्स आहे सगळं. आणि मग त्या लहरी आपल्या मनावरती, आपल्या घरातल्या माणसांवरती, घरातल्या सगळ्या वस्तूवरती त्याचा परिणाम होतो आणि चैतन्य निर्माण होतं. जे आपण अनेकदा म्हणतो की आता पाहिलं नाही आपण, पण आपल्याकडे बोलीभाषा आहे की पूर्वी सोन्याचा धूर निघत होता. सोन्याचा धूर निघतो म्हणजे काय, सोनं घरात जाळत होते काय, परत प्रत्येक घरात वैभव होतं, चैतन्य होतं, उत्साह होता, आनंद होता, चिडचिड नव्हता, रोगराई नव्हती. त्या प्रत्येक धर्मात एका धर्माची मक्तेदारी नाही आहे. प्रत्येक धर्मामध्ये हे अग्निहोत्र कोणीही स्त्री पुरुष मुलगा मुलगी कोणीही करू शकतं. ती निरंतर करण्याची एक प्रक्रिया आहे. त्यातनं ज्या व्ह्यूज मिळतात त्या सगळ्या आपल्या मनावर परिणाम करतात आणि आपल्याला आनंद मिळतो. आणि एकदा आपल्याला आनंद मिळाला.
शिवपुरी पाहिली, ती शिवपुरी जी आहे त्या ठिकाणी एक महाराजांच्या मातेचं मंदिर आहे.
हो, पाहिजे.
तिथून पुढे सगळा परिसर हा शांतता झोन राहील. आजही म्हणतो आम्ही, पण शांतता, तिथून पुढे कोणताही शब्द न उच्चारायचा नाही. आणि अशी मंदिरं अशीच आहेत सगळीकडे की ज्या ठिकाणी कोणताही मंदिरात शब्द उच्चारला जात नाही, परिसराच्या काही भागामध्ये हा शब्द उच्चारला जात नाही. परम सद्गुरू गजानन महाराज जे आजच्या पुरुषोत्तम महाराजांचे आजोबा म्हणा, ग्रँडफादर, त्यांनी काय सांगितलं की अशा तऱ्हेने आपण हा मंदिर निर्माण केल्यानंतर शांतता धरून ठेवल्यामुळे कोणालाही सांगावं लागणार नाही की बोलू नका एक, आणि सगळ्यांना आपोआपच ट्रान्सेंडेंटल मेडिटेशन ज्याला म्हणतात, भावातीत ध्यान, त्याचा अनुभव येऊ शकतो. कारण दुसरं काहीच होणार नाही ना. आणि जो जाईल तो शांत राहणार, म्हणजे कोणताही विचार त्याच्या मनात येणार नाही, येऊ नये. एक या
शिवपुरी येथील विश्व फाउंडेशन या संस्थेचा पदाधिकारी आहे आणि आज ही जी प्रेस आहे ही हे घोषणा करण्यासाठी आहे की नियोजित अग्निमंदिर एक भव्य दिव्य एकमेवाद्वितीय अशा प्रकारचं अग्निमंदिर शिवपुरीमध्ये निर्माण होत आहे आणि त्याचं भूमिपूजन हे बारा मार्च रोजी संपन्न होणार आहे सकाळी. भूमी याची संकल्पना अशी आहे अग्निमंदिराची की या अग्निमंदिरामध्ये जरी याचं मंदिर म्हणत असलो तरी त्यामध्ये कोणत्या प्रकारची मूर्ती अथवा फोटो अथवा कोणतं छायाचित्र असणार नाही आहे. तर या मंदिर या अग्निमंदिरामध्ये ज्याला आता जसके साहेब म्हणाले की आपण त्याला हाऊस ऑफ फायर असंही म्हणू शकतो, या हाऊस ऑफ फायरमध्ये सूर्योदय, स्थानिक सूर्योदय आणि सूर्यास्ताला अग्निहोत्र केलं जाईल. आपल्या सर्वांना माहिती आहे की अग्निहोत्र हा अत्यंत साधा आणि सुलभ यज्ञविधी आहे जो परमसद्गुरू श्री गजानन महाराज यांनी प्रवर्तित केलेला आहे, ज्यामध्ये स्थानिक सूर्योदय सूर्यास्ताला गोमयाच्या अग्नीमध्ये दोन चिमूट तांदूळ, त्याला दोन चार थेंब गाईचं तूप लावून दोन मंत्र म्हणून दोन आहुती दिल्या जातात आणि हा असा यज्ञविधी फक्त त्या अग्निमंदिरामध्ये सूर्योदय सूर्यास्ताला स्थानिक वेळेला होईल. टू ॲड टू it मला हे सांगावंसं वाटते की आमच्या माहितीप्रमाणे जगातील जवळजवळ साठ देशांमध्ये विविध जाती धर्म पंथाचे लोक हे नियमित अग्निहोत्र करतायत, आता सांगितलं याच पद्धतीने. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा त्यांना आम्ही विचारलं की तुम्ही तुम्हाला काय अनुभव आला, तुम्ही आजही अग्निहोत्र करताय, तर ते म्हटले की अग्निहोत्र केल्यानंतर we find found our self to be a change person, ज्याची आम्हाला अत्यंत फार दिवसापासून आम्ही वाट पाहतो, अशा प्रकारचा बदल बदल आमच्या जीवनामध्ये या अग्निहोत्रामुळे घडून आलेला आहे. आणि आज परमसद्गुरू श्री गजानन महाराज म्हटले की हा जो वेदांनी दिलेला यज्ञविधी आहे, वेदांचा जो सार आहे, हा उद्या जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचणार आहे. आणि त्याच वाटचालीमध्ये जसं एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये परमसद्गुरू श्रीजींनी शिवपुरीमध्ये महासोमयाग संपन्न करवला होता आणि त्याचाच पुढचा टप्पा म्हणजे आता या बारा मार्चला आपण एक अग्निमंदिराची निर्मिती करतोय, जे अग्निमंदिर समस्त विश्वाला ऊर्जा
सर, किती वर्ष लागणार आहे सर त्याला?
तीन अडीच तीन.
हे साधारण हे हे पूर्ण होण्यासाठी मोठं विशाल अशा प्रकारचं हे अग्निमंदिर आहे आणि एक तीन वर्षाचा कालावधी आम्ही धरून चाललेलो आहोत. त्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये हे संपन्न होईल आणि हे अग्निमंदिर संपूर्ण विश्वाला ऊर्जा देईल, संपूर्ण विश्वाला एक नवी दिशा देईल, अशा प्रकारचा हा कालखंड आहे.